वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबाबत दावा करणाऱ्या PSI Ranjit कासलेंना स्वारगेटच्या हॉटेलमधून अटक. बीड पोलिसांच्या कारवाईचं CCTV footage viral. बीडमधील निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले हे काल गुरुवारी संध्याकाळी पुण्यात दाखल झाले होते. कासले यांनी पुण्यात दाखल होताच त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी पत्रकारांना वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबाबत प्रश्नावर आता उत्तर देणार नाही असं स्पष्ट केलं. माध्यमांशी बोलताना विधानसभा निवडणुकीत EVMमध्ये घोटाळा झाल्याचा दावा रणजित कासले यांनी केला आहे. मी आधी पोलिसांकडे आत्मसमर्पण करणार आहे. पुणे पोलीस किंवा बीड पोलिसांकडे स्वतःला सरेंडर करणार आहे असं रणजित कासले यांनी म्हटलं आहे. मात्र आत्मसमर्पण करण्याआधीच निलंबित PSI Ranjit Kasle याला बीड पोलिसांनी ताब्यात घेतले. पुण्यातील स्वारगेट परिसरात असणाऱ्या हॉटेलमधून आज शुक्रवारी पहाटे बीड पोलिसांनी कासले याला ताब्यात घेतले. काल दिल्लीवरून पुण्यात आल्यानंतर कासले पुण्यात मुक्कामी होते आणि पुणे विमानतळावर काल गुरुवारी रणजित कासले यांनी पुन्हा एक गंभीर आरोप केले आहेत. पुणे पोलिसांकडे सरेंडर होऊन बीड पोलिसांकडे अटक होणार आहे असं रणजित कासले यांनी म्हटलं होतं. मात्र आज पहाटे रणजित कासले मुक्कामी असलेल्या हॉटेलमधून बीड पोलिसांनी कासले यांना ताब्यात घेतलं आहे. कासलेंना ताब्यात घेतल्याचं CCTV footage देखील समोर आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.